काळी फीत बांधून शिक्षण हक्क सत्याग्रह 3 मार्च 2025 पासून महाराष्ट्राचे अधिवेशन सुरू आहे. सरकारने शिक्षणाचे खाजगीकरण रद्द करून सर्व समाजाला अंगणवाडी ते पदव्युत्तर, पीएचडी, इंजिनियर, वकील, डॉक्टर, एमबीए वगैरे पर्यंतचे मोफत शिक्षण मिळावे, रोजगार हमी कायदा अंमलबजावणी करणे, कंत्राटी कामगार कायदा रद्द करावा तसेच अन्य मागण्यांसाठी 3 पासून काळी फीत बांधून शिक्षण हक्क सत्याग्रह आचार्य विनोबा भावे जन्मस्थान गागोदे बुद्रुक, तालुका पेण, जिल्हा रायगड येथे करण्यात आले.
सरकारने शिक्षणाचं खाजगीकरण केल्यामुळं आणि सरकारी शाळांकडे दुर्लक्ष केल्यामुळं आज या रायगड जिल्ह्यातील 300हून अधिक शाळा ह्या बंद झालेल्या आहेत आणि महाराष्ट्रातील 14,000 शाळा या बंद होणार आहेत. याचा अर्थ रायगड जिल्ह्यातील 300 गावातील विद्यार्थ्यांना आज शिक्षण हे विकत घ्यावं लागतं आहे आणि महाराष्ट्रातील 14,000 गावातील विद्यार्थ्यांना शिक्षण हे विकत घ्यावं लागणार आहे. शिक्षणाच्या या खाजगीकरणामुळं आज पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी 35 ते 40 हजार रुपये खर्च येतो आहे. 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी 2 ते 3 लाख रुपये खर्च येतो आहे. MBA करण्यासाठी आज 5 ते 7 लाख रुपये खर्च येतो आहे. तर डॉक्टर होण्यासाठी आज 60 ते 70 लाख रुपये लागतात. याचा अर्थ शिक्षण इतकं महाग झालं आहे की सर्वसामान्यांची मुलं, गोरगरिबांची मुलं आता शिकू शकणार नाहीत, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच आज आपल्या लक्षात येते त्या शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेर गरिबांची मुलं ही बाहेर फेकली गेलेली आहेत हे आपल्याला दिसतोय. आज आपण पाहिलं की रिक्षावाला असेल, मेंढरवाला असेल, इकोवाला असेल, ज्यांना आज महिन्याला 10 ते 12 हजार रुपयेसुद्धा मिळत नाही आहेत. स्थलांतरित कामगार असेल, वीटभट्टी कामगार, ऊसतोड कामगार असेल, मोलकरीण असेल, या सर्वांचं आज मासिक उत्पन्न 5 ते 6 हजारावर आलेले आहे. याचा अर्थ आज या गरिबांची मुलं शिकू शकणार नाहीत. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आज आपण ज्या शाळा बंद केलेल्या आहेत त्यामुळे गरिबांची मुलं यापुढे शिकू शकणार नाहीत. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला एवढंच सांगायचं आहे की आज महाराष्ट्राचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशन सुरू असताना सरकारनं अधिवेशनामध्येच शिक्षणाचं खाजगीकरण रद्द करून सर्व शाळा पुन्हा सुरू कराव्यात आणि त्या शाळांमध्ये सरकारने सेमी इंग्लिश सुरू करावे अशी आमची मागणी आहे. आणि दुसरी महत्त्वपूर्ण मागणी अशी आहे की सरकारनं सर्व समाजासाठी, सर्व समाजातील सर्व घटकांसाठी अंगणवाडीपासून ते पदवी, पदव्युत्तर आणि डॉक्टर इंजिनियर होईपर्यंत शिक्षण मोफत द्यावं. यासाठीच आज आम्ही येथे अधिवेशनाच्या कालामध्ये हाताला काळी फीत बांधून शिक्षण हक्क सत्याग्रह आम्ही करत आहोत.